नमस्कार, Apurva's Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. प्रसादासाठी बनवला जाणारा मऊ आणि लुसलुशीत साजूक तुपातील सव्वा वाटीचे प्रमाण घेऊन प्रसादाचा शिरा परफेक्ट कसा बनवायचा ते पाहू. पण त्याआधी Apurva's Recipe चॅनलला सबस्क्राईब करा. प्रथम एका भांड्यामध्ये सव्वा वाटी पाणी आणि सव्वा वाटी दूध मिक्स करून उकळण्यासाठी ठेवायचं. नंतर कढईमध्ये एक वाटी साजूक तूप घालायचं. सव्वा वाटीतील एक वाटी तूप इथे घेतलं आहे आणि उरलेलं तूप नंतर ड्रायफ्रूट तळण्यासाठी ठेवलं आहे. आता सव्वा वाटी रवा टाकून तुपामध्ये चार ते पाच मिनिटं छान भाजायचा. रवा थोडा भाजल्यानंतर एक केळ कट करून रव्यामध्ये टाकायचं आणि दोन ते तीन मिनिट परतवायचं. आता उकळलेलं दूध आणि पाणी थोडं थोडं टाकून रवा हलवत राहायचं, नाहीतर गुठळ्या बनतात. सर्व दूध आणि पाणी घातल्यानंतर पाच मिनिट झाकण ठेवायचं. पाच मिनिटांनी झाकण काढून परतवायचं. आता सव्वा वाटी साखर आणि एक चमचा वेलची पूड टाकून सर्व मिक्स करायचं. पाच मिनिट झाकण ठेवून साखर विरघळेपर्यंत मंद आचेवर शिजवून घ्यायचं. आता सव्वा वाटी तुपामधील उरलेल्या तुपामध्ये कट केलेले काजू आणि बदाम टाकून तळायचे.
प्रसादाच्या शिऱ्यामध्ये तळलेले काजू आणि बदाम टाकून परतवायचं. पहा, sheera अजिबात चिकट झाला नाही, एकदम मऊसूत झालेला आहे. आता गॅस बंद करून पाच ते सहा तुळशीची पाने टाकायची. तयार आहे मस्त टेस्टी जिभेवर ठेवताच विरघळणारा मऊ आणि लुसलुशीत प्रसादाचा sheera. परफेक्ट प्रमाण आहे सव्वा वाटीचं, नक्की ट्राय करून पहा. Thanks for watching Apurva's Recipe channel. Please like, share and subscribe.